नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर दिवाळीची खरेदी कुठपर्यंत आली तुमची? आमची तर खरेदी चालू आहे, चालू आहे म्हणजे ऍडव्हर्टायझिंग चालू आहे. बऱ्याच लोकांची ऍडव्हर्टायझिंग केली मी, कापड दुकान असेल किंवा कुठलंही दुकान असेल बारामतीतलं. तर आज पण मला ऍडव्हर्टायझिंगसाठी बाहेर जायचे आणि तुम्हाला जर तुमच्या दुकानाची दिवाळीसाठी ऍडव्हर्टायझिंग करायची असेल तर दिलेल्या स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याच्यावरती पटकन मला मेसेज करा आणि तुमच्या व्यवसायाला बरकत आणा. तर चला आता आपण जेवण करूया. पूजानं काय केलं? ए काय केलं का पूजा? हा, घेवड्याची शेंग.
घेवड्याची शेंग.
केवड्याची?
घेवड्या.
चल चल चल, वाट जेवायला जायचंय मला शूटिंगला. का आपा झोपल्या तिथं आणि आपाचा फोन वरडायला लागलाय. आणि काय रिंगटोंग ठेवली या मांजराची, जसं काय मांजराचं नरडं दाबतोय. तर चला मी आता ॲडचं थोडंसं एडिटिंग करतोय. अजिंक्य बाजार मॉलची ॲड आपल्याला भेटलेली आहे. तर कोणाला ॲड बनवायची असेल तर सकाळी सांगितलं तुम्हाला, नंबर पण दिला आहे. तर आता ॲडचं एडिट करून बघू पुढची कामं. माझं एडिटिंग चालू आहे, वैताग आलाय गाड्या मित्रांनो एडिटिंग करून. एवढे फुटेज सगळे जोडायचे. ए पिवड्या इकडे ग पिऊ. आता पिऊ येऊन डोकून गेली. पिवड्या ए एकटीच आहे पिवडी, तिला काय कर्म नाही, सारखे रडते. काय झालं बाबू? हा ये येतो पाणी देतो हिला. पाणी प्यायचं तरी म्हणलं का पोरगी रडते. ये बाबू, मग मला मागायचं की पप्पाला पाणी ग. ये तुला मागाशी काय झालं तुला सांग का? तुला काय झालं सांगतो. ये ये काय झालं सांगतो. येते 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 ये. काय झालं तुला सांगतो. आता तुला चिमुल्या कपाने पाणी देतो प्यायला बाबूला माझ्या. तेवढ्या मगाशी मी गाडीत बसलो होतो बरं का, आणि काय झालं तुला माहिती का? गाडीच्या खाली मांजर आलं. गाडीच्या खाली मांजर आलं. मांजर काय म्हणलं माहिती का? ए पांडू, अरे तुझ्या चाकातली हवा गेली की. एवढ्या थांब तुला सांगता. टाळे दे पहिला, टाळे दे पटकेना, पटकेन टाळे दे. दिली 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 दिली. टाळे द्या टाळे द्या. हा फवारा मारशील माझ्या तोंडावर बाई. टाळे दे चल. मांजर काय म्हणलं? मांजर म्हणलं पांडू तुझ्या चाकातली हवा गेली. <laughs> आणि परत काय म्हणलं माहिती का? पिवडी कुठे? म्हणलं पिवडी आमची पाणी पिती. काय करते? काय करते? पाणी पिते. टक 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 कशी बोट मोडते माझी. पिवड्या तू तर पोरगा दिसायला लागली. हा बॉडी दाखव, बॉडी दाखव, बॉडी दाखव, बॉडी दाखव माझी बॉडी तुझी दाखव. हे तुला बॉडीच नाही, बॉडीच दाखव. अरे बापरे, पप्पाला दे की पाणी प्यायला. एकटेच पाणी पिणे. पप्पाला दे की.
दिटाळीचं या बा. उयू उयू चावतोय चावतोय माझं पिल्लू, यू माझं पिल्लू चावतोय पडक्यात आता. ऐ गावात सोड. इथं चालू यायचं कांदा कापायचं काम आणि पूजाचं सोलून द्यायचं व्यवस्थित. तर विषय असा आहे की आता मसाल्याच्या ऑर्डरीवरती बावडीने काहीतरी सूट ठेवली आहे, एक किलो मसाल्यावर एक साडे. तर मग भरपूर लोक ऑर्डर करायला लागले, तर त्यामुळे मसाला बनवायला लागतोय लगे लगे. काय र काय ग पिल्लू, चला ना मला एडिटिंग करायचं, सारखं काम करून द्या पप्पाला. तर जाहिरात माझी अर्धीच राहिली देवा. मला आवाज आला आतनं, पिवळी वर चढली म्हणून. वर चढली होती, खाली उतर हितवर का का पिवड्या, तुला मोडून घ्यायचं हात. चल उतर खाली, उतर खाली पटके ना
बघा बाहेर कसं घोडा नेऊन ठेवलं रस्त्याला, खुर्ची ती.
जा तिथलं ते घोडा आणि ते खुर्च्या जा. चला ऍड एडिट करून झाली आहे. तर पूजन इकडे केलेलं आहे माझं कशातलं डाएट मधलं चिकन. चिकन खायचंय, त्यात काय केलंय? अच्छा मसाला, मसाला याच्यात टाकायचं म्हणजे झालं तिखट कालवण.
मस्त.
ओके दोन्ही पण रेडी. तर मसाला आज बनवायचा आहे ना.
ठीक आहे, बाहेर चालू पाहिजे.
कोण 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 भाजतंय इकडं? बावड्या भाजतोय का? बावड्या आणि वहिनी मसाला भाजतायत. तर दिवाळीची खास ऑफर टाकली बावड्याने काहीतरी. काय ऑफर टाकली बावड्या सांग र. हा हा
ऑफर अशी की आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीसाठी, बहिणीसाठी तुला सांगतो, बंधूसाठी.
हा हा बंधूसाठी साडी असते का?
हा मग काय, मग बंधू पण नाराज कशाला करायचा?
हा हा तर बंधूसाठी एखादी पॅन्ट टाक.
ते म्हणजे बहिणी पण.
विषय असा आहे बावड्याने अशी ऑफर टाकली तुम्हाला सांगतो, एक किलो मसाल्यावरती एक साडी तुम्हाला दिवाळी गिफ्ट. फक्त ही ऑफर किती दिवसापूर्वी का कायमची नाही तर घरी?
अरे एक दिवस चालू केले तर तर बघितलंय तो
हा एका दिवस चालू केली तर एवढ्या ऑर्डर बाबा, लय ऑर्डर आल्या लय.
रात्री एक एक एका लेडीजने डायरेक्ट दहा किलो मसाला दहा साड्या घेतल्या.
रात्री किती वाजता?
दहा किलो मसाला दहा साड्या.
चल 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 साडेबाराला
साडेबारा वाजता.
बर तर तर तुम्हाला स्क्रीनवरती नंबर देतो, त्या नंबरवरती फोन करा आणि दिवाळीचं गिफ्ट संपला का?
रात्री एक वाजेपर्यंत ऑर्डर चालू, आज दिवसभर चालू. मसाला संपला, मसाला ती संपला की गिफ्ट आता चालू आहे.
हा दुसरा चालेल. तर दिवाळीचं गिफ्ट म्हणून आमच्याकडून एक किलो मसाल्यामागे एक साडी तुम्ही नक्की हमखास घ्या.
परवडत नाही पण काय करायचं, वर्षात एकदा दिवाळी येते, जशी एक बायको असते तशी एकदा दिवाळी येते वर्षात ना.
हा हा तू सारखा वर बघतोय, कोण आहे काय वर?
<laughs> मॅडम बघतात ते वरनं,
हा काकू आहेत काय? बर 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 बर
त्यामुळं तुला सांगतो असू दे म्हणलं आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी जग एवढं देतंय, काय वापर करते आपल्या मसाल्या.
आता राहिलं झिरो.
कस्टमर रेग्युलर राहिले पाहिजे. ते म्हणले काय सोमा दादा वापर असतो, रेग्युलर
ओके ओके
काय पाय लागला खाली
मसाला घ्यावा.
ओके तर चला.
आणि जास्त जी मसाला घेईन ना समजा जास्त एकदा त्यांचे टोटल त्यांच्यासाठी काहीतरी ठेवायला लागेल गिफ्ट मोठं.
हम्म हा म्हणजे जे सगळ्यात जास्त मसाला ऑर्डर करेल त्यांच्यासाठी पण एखादा गिफ्ट भेटू सुद्धा.
आतापर्यंत कोणी घेतला?
अरे काय कुठे गेलता सकाळपासून?
ए चल टाकूया.
शाळेत.
शाळेत गेलता सकाळपासून? शाळेत गेलता का? हा सकाळपासून गेलता कडू?
टाक सर.
कृष्णा चल व्हिडिओ बनवायचा आपल्याला. चल तिकडे मागं कराटे क्लास लावायचा तुला, चल लवकर. काय व झालं का? ए बावड्या चल थोडस जेवाय.
होतं का नाही राहू दे म्हणून.
झालं का?
बघा तरी मसाला.
अगं I I I I I साहेब मसाला घेतोच कशाला नाही साहेब मसाला. वाघ आला वाघ, गेट उघडायला वाघ, वाघ मऱ्याचा छोटा वाघ. ए वाघा अरे तू आव आव ग माझं बाबू आला ला पिलू माझं खायला मागता. काय देऊ खायला रे तुला? पोर घरी आलं की खाय काहीच नाही आणलं खायला. काय खायचं? काय खायचं तुम्हाला? काय खायचं माझ्या बाबूला? काय खायचं थोडं? ते काय ग तर माझं पिल्लू काय खायचं? चला चला, काय नाही आणलं, काय नाही आणलं, चला चला. आय या बघ, ही आजची माझी दहा हजार रुपये कमाई.
वा. लका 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 लका.
हा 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 आईच्या हातात आपण पाचशे घेतलं जाहिरातीचे.
दे दे लक्ष्मी मग आशीर्वाद.
आणि उद्या पण आली अजून एक जाहिरातीची.
आ एवढं खुशी घेतलं माझ्या बापूने दिलं मला पैसे माझ्या माझ्या
उद्या पण उद्या पण दहा हजाराची जाहिराती आली आहे.
होय.
हा
असले मोठे कमाई
आओ ग बाबू
पैसे. बावड्याला दे पैसे, बावड्याला दे लई पैसे.
काय काय त्याचं याच फेडायला वय असं ते.
ए डबरे एवढं असतात काय? तो पुरीन माझ्या हातात पैसे.
आज मित्रांनो मी जवळजवळ तीन ॲडव्हर्टायझिंग शूट केल्या आणि उद्या पण एक करायची मोठी. तर जवळजवळ
मग दिला असतं तर बाजार नसता होय आणला.
सांगायचं, फोन करायचा ना मला. हां आपाला पाचशे रुपये दिले तर मगाशी पाचशे दिला, आता पाचशे, हजार रुपये दिले आता.
कशाला दिलं? पण कशाला दिलं तो?
काय पेट्रोल पाणी हे ते. ए पिवड्या
तुझ्या जवळ येतात पैसे, तुला काय वाटत नाही? खिस घालताय वाटत नाही पैशाची. आलं किती गेलं किती.
डाळिंब सोलून आणून दिले पूजाने, पण काय क्वालिटीचं डाळिंब नाही गाड्या धर हे. हा सगळे असले डाग पडलेले कधी आणायचे नाहीत पूजा.
मी नव्हती गेली आणायला.
तेच नायला पैसे दिले काय गेलीला आले असले स्वस्तात मस्त घेऊन. चला शटडाऊन केला पीसी, जेवण करतो आणि उद्याची ॲड मला लिहायची आहे, रायटिंग करायचं आहे मला. चला जस्ट जेवण झालं, काळे महिना आता लॉक करून टाकतो. आणि हे काय आहे अगं सकाळी ती काय दारात गाडवानीची काय संडास केलं कोणीच काढलं नाही ग.
काय सकाळी जाऊन लागतात.
सकाळी तवर वाळतंय मस्तपैकी. काय लागा तुम्ही मोबाईल तुला जेवताना पण सुटत नाही.
मग शिर्डीला म्हणलं जाड.
मगाशी तिथून झालं नाही. तुला म्हणलं झाडून घे सगळं.
कोण कोण म्हण होय, जाणून घे म्हणले होते काय? पसारले असेल काय.
पसरली नाही मी.
कृष्णा चल रा. एवढे अभ्यास करत करत झोपले बघा. वही, पेन, अभ्यास. पेन इथं असेल तिचा. कुठं गेला ग बाबा? हे का पेन? नुसता अभ्यास करते, काय करते काय माहिती. अरे वा, हे लिहिलं काय? पूजन लिहिले वाटतं.
मी नाही लिहिलं.
हम्म चल हे ठेव, चल चला चला झोपा. त्याचा हात सरळ करा.